तुम्ही जे कीर्तन करता त्याच्यामध्ये इनोव्हेटिव्ह आणि क्रिएटिव्हिटी करण्याचा प्रयत्न करता आणि याचबरोबर तुमच्या कीर्तनामध्ये तुम्ही नृत्य करून कीर्तन करता, हे कसं तुम्हाला सुचलं?
वारकरी संप्रदायामध्ये पाऊल धरणं हा प्रकार आहे. ज्ञानोबा तुकोबांच्या जय घोषामध्ये पाऊल धरणं ह्याला आपण दुसऱ्या शब्दात नाचणं म्हणू शकतो. नामदेव महाराजांचं कीर्तन जर आपण पाहिलं तर नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. जर कीर्तनात देव नाचत असेल तर कीर्तनकारांनी नाचलं तर काय हरकत आहे?
बरोबर.
आणि कीर्तनाचं उलट केलं तर नर्तकी होतं. नर्तकी म्हणजे नाचणारी होतं. मग आपण कीर्तनात नाचायला काय हरकत आहे? भगवंताच्या कीर्तनामध्ये आपण का नाचलं पाहिजे? डॉक्टरांकडे गेल्यानंतर ते सांगतात तुम्ही 45 मिनिट्स वॉक करा किंवा तुम्ही काहीतरी व्यायाम करा. मग तुमच्या शरीराची जेव्हा हालचाल होते तुम्हाला एक रिलीफ मिळतो, तुम्हाला स्ट्रेस कमी झाल्यासारखं वाटतो. तसं साधू संतांनी मानसिक आणि शारीरिक आरोग्याची काळजी केलेली आहे. तुम्ही भगवंताचं नामस्मरण केलं तर तुम्हाला मानसिक स्थैर्य लाभतं आणि भगवंताचं नामस्मरण करत तुम्ही थोडीशी कीर्तनात हालचाल केली म्हणजे नाचलात की तुम्हाला शारीरिक स्थैर्य लाभतं. म्हणजे मानसिक आणि शारीरिक स्थैर्याचा समन्वय भगवंताच्या नामामधून साधू संतांनी घालून दिलेला आहे.